स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण मिसळ बनवतोय, ती पण कोल्हापुरी पद्धतीने. प्रत्येक शहराची स्पेशालिटी वेगळी, मिसळीची वेगवेगळी असते. पुण्याची, कोल्हापूरची, नाशिक, मराठवाडा, प्रत्येक भागामध्ये मिसळ करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. कोल्हापुरी मिसळ कशी बनवतात ते आज आपण पाहणार आहोत. कोल्हापूरची खाद्यसंस्कृती खूप प्रसिद्ध आहे आणि त्यामध्ये मिसळीचा नंबर एक नंबरला येतो. आणि मिसळीसाठी अशा पद्धतीचे मोड यावे लागतात. मटकीला अशी छान आपण मोड आणून घेतलेले आहेत. ही 2 वाट्या मटकी आपण घेतली होती, ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि 5 ते 6 तासासाठी भिजत घालायची आणि 5 ते 6 तासानंतर तिला त्यातनं पाणी काढून टाकायचं आणि चाळणीमध्ये ठेवायचे मटकी आणि त्याला असे छान असे मोड येतात. आणि हे असे मोड आल्यानंतर मटकीची उसळ खूप छान लागते आणि आपली मिसळसुद्धा खूप मस्त तयार होते. मोड आलेल्या मटकीला 1 ते 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कडधान्याला मोड झटपट येतात. प्रत्येक शहराची खाद्यसंस्कृती वेगवेगळी असते. कोल्हापूरमध्ये जे पर्यटक येतात ते मिसळ खाल्ल्याशिवाय जात नाही. कोल्हापूरची मिसळ ही खूप फेमस आहे. इथली जी कांदा लसूण चटणी आहे त्यापासून ही मिसळ बनवली जाते. कांदा लसूण चटणीपासून तयार केलेली मिसळ अतिशय फेमस आहे. त्यामुळे आपण प्रथम व्हिडिओमध्ये कांदा लसूण चटणीचा आपण व्हिडिओ तयार केलेला आहे, तो नक्की बघा. आणि त्याच मसाल्यापासून आज ही मिसळ तयार करतोय. त्यासाठी आपण आता मटकीमध्ये हळद घातली आहे. बटाटे आणि हळद मटकी ही आपण कुकरला लावून शिजवून घ्यायची आहे आणि तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करायची आहे. त्यासाठी 4 कांदे आणि 4 टोमॅटो आणि लाल वाळलेल्या मिरच्या ह्या सर्व आपण तेलामध्ये मस्त परतून घ्यायचे आहेत. लाल रंग येईपर्यंत आपण छान परतून घ्यायचे, म्हणजे आपली ग्रेव्ही झटपट बनते. कांदा, टोमॅटो आणि लाल मिरची परतल्यानंतर आपण याच्यामध्ये कट केलेले खोबऱ्याचे तुकडे टाकतोय. तुम्हाला खोवून वापरायचं असेल तर खोवून पण खोबरं वापरू शकता किंवा खोवायला वेळ नसेल तर अशा पद्धतीचे बारीक बारीक तुकडे पण करून टाकले तरी पण चालतात. आणि आपण आता कोथिंबीर तेलामध्ये थोडी परतून घेणार आहोत, त्यामुळे मिसळीची चव खूप छान येते. आता तेलामध्ये कांदा, टोमॅटो, लाल मिरची आणि खोबरं छान परतून झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करायचा आहे आणि हे सर्व मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला काढायचे.
आपलं गॅसवर कांदा टोमॅटो परतेपर्यंत आपली मटकी आणि बटाटे कुकरला उकडून घेतलेले आहेत आपण. या दोन्ही गोष्टी एक बरोबर करायच्या, म्हणजे आपली मिसळीचा जो वेळ आहे तो वाचतो आणि आपली मिसळ झटपट बनते. जास्ती करून आपण मिसळीसारखा जो पदार्थ आहे तो सुट्टी असेल तेव्हा किंवा आपल्याकडे कोण गेस्ट येणार असतील तेव्हा अशा वेळेला घरामध्ये आपण बनवला जातो. कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीला कलर खूप सुंदर आलेला आहे. अशा पद्धतीनं आपण मिक्सरला काढून घ्यायचं आहे. आता आपण एका कढईमध्ये तेल घ्यायचं आहे आणि या मिसळीसाठी कोल्हापूरमध्ये भरपूर तेल वापरतात. इथे तर्रीवाली मिसळ खाण्याची पद्धत आहे. तुम्ही जर डाएट कॉन्शियस असाल तर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण जिरे आणि हिंग घातला फोडणीमध्ये आणि सर्व आपली जी ग्रेव्हीसाठीची पेस्ट आहे ती तेलामध्ये तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. कच्ची पणा बिलकुल राहायला नाही पाहिजे या पेस्टमध्ये. त्यासाठी आता आपण आपली हळद घालायची आहे आणि आपला फेवरेट कांदा लसूण मसाला भरपूर घालून घ्यायचा आहे. तुम्ही किती तिखट खाता, जास्ती करून मिसळ ही स्पायसी केली जाते. तुमच्या घरामध्ये किती तिखट खाता त्या हिशोबानं तुम्ही कांदा लसूण चटणी टाकू शकता. या कांदा लसूण मसाल्यामध्ये कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर वापरलेली आहे. त्यामुळे आपण वेगळा आलं आणि लसणाची पेस्ट यामध्ये घातलेली नाही आहे. आपण आता भरपूर ग्रेव्ही तयार करणार आहोत, त्यासाठी आपण मीठ 4 चमचे घातले आहे आणि ग्रेव्हीला कलर छान येण्यासाठी आपण साखर घातली आहे. अशा पद्धतीनं सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे. साखरेमुळं ग्रेव्हीला कलर खूप सुंदर येतो, त्यामुळे पेस्ट तयार करताना मीठ आणि साखर घालायची. मिठामुळे लवकर तेल सुटतं आणि साखरेमुळे कलर खूप सुंदर येतो. मिसळीची ग्रेव्ही तुम्हाला थोडी रिच बनवायची असेल तर याच्यामध्ये तुम्ही काजूची पेस्ट किंवा तिळाची पेस्टसुद्धा टाकू शकता, ज्यामुळे क्वांटिटी पण जास्ती होते आणि रिचनेस पण आपल्या ग्रेव्हीला येतो. आपण याच्यामध्ये आत्ता पाणी घातलं आहे. आपण हे मिक्सरमध्ये आपण जी ग्रेव्ही काढली होती त्याचंच पाणी आहे. आणि आता आपण आपल्याला घरामध्ये किती जण खाणार आहोत त्या हिशोबानं आपण ग्रेव्हीसाठी आपण पाणी घालायचं आहे. आता आपण ही 10 जणांसाठी मिसळ तयार करतोय, त्यासाठी आपण जवळपास 3 लिटर पाणी घातलं आहे. आता आपला रस्सा तयार आहे. आता ह्याला एक उकळी आली की आपला गॅस बंद करून टाकायचा आहे आपण.
आता एका कढईमध्ये तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये जिरे, हिंग, कढीपत्ता घालायचा आहे. आपण आता बटाटा आणि मटकीची भाजी करून घेणार आहोत. त्यासाठी हिंग घातला, कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता अतिशय महत्त्वाचा आहे. आपण रश्श्यामध्ये कढीपत्ता घातला नव्हता, आपण इकडे उसळीमध्ये आता कढीपत्ता घालतोय. आणि उकडलेला बटाटा तेलामध्ये छान असा परतवून घ्यायचा. जर 3 ते 4 जणच खाणार असतील किंवा 2 जण जर खाणार असतील तर हे सगळे बटाटा आणि मटकीची भाजी वेगळी करायची गरज नाही आहे. तुम्ही रश्श्यामध्येच आता ही बटाटा आणि मटकीची जी उसळ आपण तयार करतोय त्याच्यामध्येच रस्सा एकत्र करून एकच पदार्थ तुम्ही बनवू शकता. हे आपण जास्ती जण खाणार आहेत म्हणून आपण सगळं वेगवेगळं करतोय. आणि कोल्हापूरची पुरी पद्धतीनं आपण मिसळ तयार करत असल्यामुळे प्रॉपर कोल्हापुरी पद्धतीची मिसळीची थाळी कशी असते त्याच हिशोबानं आपण आजची रेसिपी तयार करतोय. जर कमी लोकांसाठी करायची असेल तर आपण वेगळा त्यासाठी वेगळा व्हिडिओ तयार करूया. आता आपण मटकी उकडलेली जी मटकी आहे ती आपण परतून घ्यायची. जर मटकी चुकून जास्ती शिजली गेली कुकरमध्ये तर आता आपण जी प्रोसिजर करतोय ती करायची गरज नाही आहे. उकडलेली मटकी डायरेक्ट आपण रशामध्ये वापरू शकतो. मटकीचा आपला रस्सा रेडी झालेला आहे, छान उकळलेला आहे आणि कलर पण खूप सुंदर आलेला आहे. अशा पद्धतीनं एक मस्त अशी उकळी आली की आता आपण गॅस बंद करून टाकायचा आहे. आपला मिसळीचा रस्सा रेडी आहे आणि मटकी आणि बटाट्याची भाजी पण रेडी आहे. कोल्हापूरमध्ये पारंपरिक मिसळ जी केली जाते त्यामध्ये सोलकढी हा एक महत्त्वाचा भाग असतो. गरमागरम तिखट जाळ झणझणीत मिसळ खाल्ली की त्याच्याबरोबर थंडगार सोलकढी दिली जाते. त्यासाठी ती खोबऱ्याचे तुकडे घेतले आहेत, हिरवी मिरची, अद्रक, पुदिना, कोथिंबीर हे सर्व घातलं आहे आणि याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तुमच्याकडे जर खोवायला वेळ असेल तर तुम्ही हे खोबरं खोवू पण शकता. आपण कमी वेळेमध्ये झटपट बनणारी सोलकढी दाखवतोय, त्यामुळे खोबरं खोवायच्या ऐवजी बारीक तुकडे करून घेतले. त्या पद्धतीने पण सोलकढी कशी बनते ते तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीनं घरामध्ये कॉटनचं पातळ कापड असेल, रुमाल असेल तर त्यामध्ये गाळून घ्यायचं आहे. अद्रक, हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर आपण घातलेली आहे, त्यामुळे सोलकढीची टेस्ट एकदम जबरदस्त येते. आणि आता आपण कोमट पाणी घेतलं आहे. कोमट पाणी आपण यामध्ये रुमाल डिप करून ठेवायचा आहे, म्हणजे खोबऱ्यामधला जो काय अर्क शिल्लक असेल, तुपकटपणा जो खोबऱ्यामध्ये असतो तो सर्व निघून जाईल आणि आपल्याला आपलं जे खोबरं आहे ते पूर्ण प्युअर आपल्याला दूध मिळेल. अशा पद्धतीने जर केलं तर आपलं नारळाचं दूध आहे ते घट्ट आपल्याला मिळतं. आणि आता आपण चवीसाठी साखर घालतोय. नारळाचं दूध काढल्यानंतर एक अर्धा तासासाठी आपण हे दूध फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि फ्रीजमधनं दूध काढल्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ आणि कोकमचा आगळ घालायचं आहे, म्हणजे दूध फुटत नाही. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अशा पद्धतीचं थंडगार सोलकढी प्यायला खूपच जबरदस्त लागते. घरात नक्की एकदा ट्राय करून बघा. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. दूध काढल्यानंतर लगेचच कोकमचं आगळ आणि मीठ घालायचं नाही, थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आणि नंतरच मीठ आणि आगळ घालायचं. आणि अशा पद्धतीने बीटाचा एक तुकडा घालायचा, ज्यामुळे कोकम आपली जी सोलकढी आहे त्याला खूप सुंदर कलर येतो. कधी कधी कोकमच्या आगळणी कलर येत नाही, अशा वेळेला तुम्ही जर बीटाचा तुकडा टाकला तर सोलकढीला मस्त गुलाबी कलर येतो. आता आपण मिसळीचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे दही. दही ताटामध्ये वाढलं जातं. ज्यांना बऱ्याच जणांना आंबट पदार्थ आवडतात मिसळीमध्ये, लिंबू, दही अशा पद्धतीचं, त्यासाठी आपण दही घेतोय. हे दही आपण घरामध्ये लावलेलं आहे, ह्याचा व्हिडिओ मी केलेला आहे, घरामध्ये दही घट्ट कसं लावायचं त्यासाठी एकदम सोपी पद्धत आहे, नक्की तो व्हिडिओ पहा. आणि आता आपण मिसळीचं ताट तयार करतोय. प्रॉपर आपण कोल्हापुरी हॉटेलमध्ये ज्या पद्धतीनं ताट तयार करतात त्या पद्धतीने आपण आज ताट तयार करतोय. त्यासाठी कोथिंबीर आणि कांदा ताटामध्ये ठेवलेला आहे, फरसाण ठेवला आहे आणि एका वाटीमध्ये दही घातलं आहे. दही वाटीमध्ये द्यायचं म्हणजे किती पाहिजे त्या हिशोबाने आपल्याला खाता येतं, किंवा लहान मुलं तिखट जास्ती खात नाहीत तर त्यांना मिसळीमध्ये दही घालता येतं किंवा दही साखरसुद्धा मिसळ खाल्ल्यानंतर खाता येते. आणि आता आपण मटकी आणि बटाट्याची भाजी तयार केली आहे. ही एका वाटीमध्ये सेपरेट द्यायची, म्हणजे ती पण तुम्हाला रश्श्यामध्ये कमी जास्ती तुम्हाला कशी खायची त्या हिशोबानं खाता येते. कोल्हापूर हे खाद्य प्रेमींसाठी अतिशय प्रसिद्ध आहे. इथे व्हेजिटेरियन आणि नॉन व्हेजिटेरियन दोन्ही पदार्थ अतिशय टेस्टी मोठ्या प्रमाणामध्ये मिळतात. हॉटेलमध्येच नाही तर खाऊगल्लीमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये व्हरायटल खायला वेगवेगळे पदार्थ असतात. आपण आता ही मिसळ तयार केली आहे. ज्यांना ऑइली आवडतं ते कट वरून घेऊ शकतात किंवा जे हेल्थ कॉन्शियस आहेत ते विदाऊट कटसुद्धा घेऊ शकतात. अशा पद्धतीनं आपली भाजी, मटकीची भाजी, रस्सा, दही, सोलकढी, फरसाण, ब्रेड हे सर्व आपण आपल्या ताटामध्ये मांडलेलं आहे. मग आवडली का तुम्हाला कोल्हापुरी मिसळीची रेसिपी? रेसिपी जर माझी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.